आज झणझणीत मिसळ पार्टी करायची आहे, तर एक वाटी मटकी, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, जिरी, कांदा, गरम मसाला, लाल तिखट, हळद, मीठ चवीप्रमाणे आणि ओला मसाला आहे तो बारीक वाटून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. आता हा मसाला आपला मस्त बारीक वाटून झालेला आहे. एक भांड्यात आपण तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आता चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. वाटलेला मसाला याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्याच्यातच एक चमचा तिखट, गरम मसाला, एक चमचा हळद आणि ही जी मटकी आहे मोड आलेली ती आणि चवीप्रमाणे मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त झणझणीत मिसळ छान लागते. त्याच्यात आता पाणी टाकून थोडं मीठ टाकून आपण मस्त मिसळ तयार झालेली आहे. अशी ही झणझणीत चरचरीत एकदम छान लागते मिसळ. आता ही जी मिसळ आहे ती तरी आलेली आहे. एका वाटीमध्ये आपण हिला सर्व करूया. याच्यासोबतच फरसाण, कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि पावासोबत सर्व केलेली आहे. छान, thank you.